बांगलादेशमध्ये तेथील आतंकवादी संघटनांनी सामान्य हिंदू नागरिकांवर केलेल्या अत्याचार आणि अन्यायाच्या निषेधार्थ सोळा ऑगस्टला सकल हिंदू समाजातर्फे जिल्हा बंदचे आवाहन करण्यात आले आहे. त्यात संपूर्ण रावेर तालुक्यातही कडकडीत बंद पाळण्याचे नियोजन करण्यात आले आहे. रावेर येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात याबाबत नियोजनाची बैठक आयोजित करण्यात आली होती. बांगलादेशासह शेजारील देशांमध्ये हिंदू मंदिरे आणि हिंदू वस्त्यांमध्ये हिंसाचार सुरू असल्याचेही आयोजकांचे म्हणणे आहे. म्हणून त्याच्या निषेधार्थ जळगाव जिल्ह्यासह रावेर तालुक्यातही शंभर टक्के बंद पाळण्यात येणार आहे. सर्व दुकाने, बाजारपेठा, आठवडे बाजार, सर्व शाळा आणि शैक्षणिक संस्था यांनी बंदमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. याबाबतचे निवेदन तहसीलदार, पोलीस निरीक्षक, गटविकास अधिकारी, बाजार समिती, विविध शिक्षण संस्था, नगरपालिका यांनाही देण्यात आले आहे. या बैठकीला उपस्थित सर्वच व्यापारी संघटना आणि संस्थांनीही या बंदमध्ये सहभागी होण्याचे निर्णय स्वयंस्फूर्तीने घेतला आहे.
बांगलादेश येथे जे काही गेल्या आठ दहा दिवसापूर्वी तख्तापलट झाला, त्या तख्तापलटाचं निमित्त धरून त्या ठिकाणचा अल्पसंख्याक हिंदू समाज, त्यामध्ये बौद्ध, शीख, जैन, सिंधी असे जेवढा काही अल्पसंख्याक समाज आहे त्या समाजावर खूप अमानुषपणे अत्याचार आणि त्या ठिकाणी असलेले हिंदूंचे मंदिरं यांच्यावर होणारे हल्ले हे कुठेतरी थांबवावे. आणि आपल्या माध्यमातून गेल्या दोन तीन दिवस आधी जळगाव जिल्हा बंदची संतांच्या संतांनी केलेल्या आव्हानानुसार जिल्हा बंद सोळा तारखेला जिल्हा बंदी म्हटलेली आहे. त्यासाठी रावेर शहर आणि रावेर तालुक्यात कडकडीत बंद पाळण्यात यावा यासाठी आज सकल हिंदू समाजातर्फे आम्ही तुमच्यासमोर आधी निवेदन दिलेलं आहे. तर त्यात तुमचं सहकार्य असावं, आपल्या माहितीस्तव हे निवेदन आहे.
ठीक आहे ना आपण. ठीक आहे ना.
तुझे बोल.
हा.
आपले जे संत महासंत जे लोक आहेत त्यांनी अं, बंदचं अं, आव्हान केलं आहे. त्यामुळे आम्ही सर्व जळगाव जिल्हा आपला बंद ठेवणार आहे. तर त्या दिवशी आपला रावेर तालुका पण आपण बंद बंद करणार आहे.
सोळा सोळा तारखेला. सोळा तारखेला.
शुक्रवारी.
त्यामुळे तुमचं सहकार्य पाहिजे बा आम्हाला.
आपलं शाळे.
सहभाग.